प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. सर्व श्रमिक संघटना अध्यक्ष कॉम्रेड अतुल दिघे, सांगली जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड गोपाळ पाटील, सदस्य महाराष्ट्र राज्य भाऊसाहेब यादव यांच्याकडून 15 ऑगस्ट निमित्त देशाची रक्षा करणाऱ्या जवानांना व देशवासियांना सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खानापूर मतदारसंघ विधानसभेसाठी काँग्रेसला मिळावा. लोकसभेला काँग्रेसच्या अपक्ष उमेदवाराला खानापूर मतदारसंघात तब्बल 17,000चे मताधिक्य मिळाले आहे. या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा अशी मागणी विटा शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष गजानन सुतार आणि मनोज देवकर यांनी केले आहे. याबाबत दिलेल्या प्रसिद्ध निवेदनात म्हटले आहे की, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी खानापूर मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार जवळपास निश्चित आहेत. याउलट महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण याची चर्चा मतदारसंघामध्ये चालू आहे. हा मतदारसंघ यशवंतराव चव्हाण, वसंतराव दादा पाटील, संपतनाना माने, पतंगराव कदम, RR Patil, Vithalrao Deshmukh, Mahulikar आदींचा विचारांचा आणि विशेषतः काँग्रेसच्या विचारांना मानणारा हा मतदारसंघ होता आणि आहे. त्यामुळेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या खानापूर मतदारसंघात 1 लाखांच्या वर मतदान भाजपा आणि महायुतीच्या विरोधात जनतेला दाखवून दिले आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे आम्ही समर्थक म्हणून या निवेदनाद्वारे इंडिया आणि महाविकास आघाडीच्या सर्वच नेते मंडळींना आम्ही विनंती करत आहोत की खानापूर मतदारसंघातील जनतेच्या मतांचा आदर करून हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला मिळावा यासाठी प्रयत्नांची शिस्त करावी अशी लोकभावना आहे. येणारा आमदार काँग्रेस पक्षाचा होणार अशी जनभावना ना लक्षात घेता महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पाटोळे, विधिमंडळातील नेते बाळासाहेब थोरात, आमदार सतेज पाटील, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, केंद्रीय माजी मंत्री प्रतीकदादा पाटील, जिल्ह्याचे नवनिर्वाचित काँग्रेसचे सहयोगी सदस्य खासदार विशाल पाटील, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विक्रम सावंत, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांनी हा मतदारसंघ वरिष्ठ स्तरावर काँग्रेसला मिळावा यासाठी जोरदार प्रयत्न करावेत. काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना या मतदारसंघात 1 लाखाहून अधिक मते पडली. या मतदारांना काँग्रेसने आता वाऱ्यावर सोडू नये. कमी ताकदीचा किंवा उपरा उमेदवार दिल्यास ते महाविकास आघाडीच्या मतदारावर आणि कार्यकर्त्यांवर अन्यायकारक होणार आहे, असेही सुतार आणि देवकर यांनी म्हटले आहे. Star one news vartman.
Khanapur 286 खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी मी माझी उमेदवारी गेल्या महिन्याच्या 7-10 तारखेला मुंबईमध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जाऊन 20,000 त्यांचा निधी भरून मी मागितली होती. आता एक महिन्यानंतर ते माध्यमामध्ये असे बातम्या यायला लागली आहेत की काँग्रेसकडे उमेदवारच नाही, काँग्रेसमध्ये कोणी उमेदवारी मागितलेली नाही. यासाठी मी पत्रकारांना माझे भरले फॉर्म, फोटो, भरले निधीच्या पावत्या सगळ्या दाखवल्या आणि मी माझ्या विचाराशी कन्फर्म आहे की गेल्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघानं 17,000 मताचं लीड दिलेलं आहे. हा मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे. यामध्ये बरेच पहिले आमदार ह्यात काँग्रेस निवडून गेले आहेत आणि ह्या <clears throat> मतदानाचं घट व्हायला लागलेली आहे. यासाठी काँग्रेस उमेदवार, काँग्रेसचं मतदान शाबूत राहावं यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आणि ह्या मतदारसंघात बरेच प्रश्न आहेत. विद्यापीठाचा प्रश्न अजून सुटलेला नाही, घाटमाथ्या डोंगरीचा प्रश्न सुटलेला नाही, पाणी काय सगळे अजून पोचलेलं नाही, खानापूरच्या घाटमाथ्यावर अजून सिनियर कॉलेज योजना झालेली नाही, बऱ्याच अडचणी असताना सुद्धा घाटमाथ्यावर कोण लक्ष देत नाही. यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. मी 100% उभा राहणारच आहे, यात काही शंका.